एकदा एका म्हातारीच्या घरी एक आमदार साहेब जेवायला येणार होते. आता आमदार साहेब जेवायला येणार म्हणल्यावर म्हातारी खूप खुश झाली होती. म्हातारीने ठरवलं की आमदार साहेबांचा पाहुणचार खूप चांगल्या पद्धतीने करायचा, म्हणजे ते खुश होऊन आपल्याला खूप मोठे बक्षीसही देतील. त्या म्हातारीची परिस्थिती खूपच गरिबीची होती, तरी त्या म्हातारीने दुसऱ्याकडून दोन हजार रुपये उधार घेतले आणि आमदार साहेबांच्या स्वागतासाठी तयारी केली. ठरल्याप्रमाणे आमदार साहेब त्या म्हातारीच्या घरामध्ये जेवण करण्यासाठी आले. त्याने पोटभर जेवण केले आणि जाताना त्या म्हातारीच्या हातामध्ये एक रुपयाचा शिक्का ठेवला. म्हातारीला आता मनामध्ये खूप राग आला होता, कारण एवढी जोमदार तयारी करूनही आमदार साहेबांनी जाताना फक्त एक रुपयाचं बक्षीस दिलं होतं. त्या म्हाताऱ्या बाईने त्या आमदाराला आता धडा शिकवायचं ठरवलं होतं. त्या म्हाताऱ्या बाईने गावातील सर्व लोकांना रात्री एकत्रित बोलवलं आणि गाववाल्यांना ती म्हणाली, अरे गाववाल्यांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आज माझ्या घरामध्ये आमदार साहेब जेवायला आले होते. जाताना त्यांनी बक्षीस म्हणून मला एक बहुमूल्य वस्तू दिलेली आहे. ती वस्तू कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही बोली लावू शकता. गावातील बिचाऱ्या लोकांना वाटत होते की आमदार साहेबांनी त्या म्हातारीला एक अनमोल वस्तू भेटवस्तू दिलेली आहे. गावातील लोकांना ती वस्तू मिळवण्यासाठी बोली लावायला चालू केली. बोली सुरुवात झाली पन्नास हजार रुपयापासून. असं करत करत ती बोली गेली दोन लाखापर्यंत. ही बातमी आमदाराला कळाली. आमदाराला चांगलंच ठाऊक होतं की आपण बक्षिसामध्ये फक्त एक रुपये त्या म्हातारीला दिलो आहोत. हे गावातील लोकांना समजलं तर आपली गावामध्ये बदनामी होईल. त्यामुळे तो आमदार पळतच त्या म्हातारीच्या घरी आला. त्या म्हाताऱ्या बाईला तो आमदार म्हणाला, आजी मला माफ करा, तुम्हाला जी वस्तू दिलेली आहे ती मला परत करा, त्याच्या बदल्यात मी तुम्हाला पाच लाख रुपये देईन. ती म्हातारी बाई त्या आमदाराला म्हणाली, माझ्या डोक्यावरचे केस असेच पांढरे झालेले नाही. इथून पुढे जनतेला फसवण्या अगोदर दहा वेळा विचार केला पाहिजे. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.